शिरोली येथील अंगणवाडी केंद्र येथे पोषण महादिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिरोली येथे पोषण अभियान उपक्रमाची अंमलबजावणी एकोणीस सप्टेंबर रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना, राजगुरुनगर, स्माईल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने एक ते तीस सप्टेंबर या कालावधीमध्ये करण्यात आले होते. पोषण मानाचे औचित्य साधून शिरोली गावात प्रभात फेरी, अन्नप्राशन, गरोदर स्त्रियांचे ओटी भरण अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पर्यवेक्षिका अनिता गोपाळे यांनी पोषण आहाराचे महत्त्व आणि तीन वर्षपर्यंत बाळाच्या वाढीची देखरेख याविषयी मार्गदर्शन केले. प्रसाद वाडेकर यांनी मार्च विकली कंपनीद्वारे केल्या जाणाऱ्या अर्थसहाय्यातून अंगणवाडी केंद्रातील भौतिक सुविधांचा लाभ, स्माईल फाउंडेशनमार्फत उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या सेवाबद्दलची माहिती दिली. विठ्ठल बोरुडे यांनी अनेमिया प्रतिबंध आणि पूरक आहार यासंबंधी मार्गदर्शन केले. आशा वर्कर पूनम पवळे यांनी प्रस्तुती प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीपश्चात घ्यावयाची काळजी याबद्दल गरोदर स्त्रियांना मार्गदर्शन केले. अंगणवाडी सेविका अनिता पारगे, शकुंतला उभे, शारदा सावंत, मदतनीस कृष्णाबाई कड, सुवर्णा पवळे, राणी पारगे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले. यावेळी ग्रामस्थांनी अंगणवाडी सेवे सेवाबद्दल आपला अभिप्राय नोंदविला. यावेळी ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.